इथं बघा थोडं थोडं उकारते आता. उद्या ज्याला मिस्त्री यायचं आहे, फाउंडेशन करायचं या. काय करायचं, ही सायका आखली पाहिजे की. मलाच म्हणते ती आख, ह्यांना काय होतंय काय की, कंबारट लगे दुखतंय ह्यांचं. थोडं थोडं होतंय थोडंच मी बी करणार आहे. करू दे नाही बसू दे ह्यांना बी. पाया काढायचा खोलवर टिकाव ही लागतंय ह्याला. बाया माणसाने काय करावा.
टिकाव घेऊन येत आहे ग.
मी शरडाकडे जाते म्हणलं तर भाऊजी गेलं शरडा.
टिकाव घेऊन येत नुसतं सायका मग पुन्हा मी टिकाव चांगला घेऊन येतो. पुन्हा हे कर नुसती सायका एक थोडी. लय उकरू नको खाली पण आमच्या नुसती सायका I I I आक.
कठीण डोकायचं आहे का काय तुला थोडं लागतंय का ह्याला?
पोकळा ज्या राहतो निघतंय.
होय, पोकळ आहे सामनं बघाय वाटतंय इथं हाताला कळतंय की.
का करायला लागले का?
बरं झालं आलीस तिथे इटा ठेवू तेवढा उचलून मुरुम टाकायचा ह्याच्यात.
हा बरी झाली इथं ठेवाय. इथं हे करू नको हो इकडं. इथं सारवलेले उकरू नको मला पडलेलं घालीन बघ खोऱ्यात तुला मग.
ए सर काय मला घालशील खोऱ्या, मला येणार घालायला उगाच कालवा करते या.
आणि मग घाल बरं मग. हा राखेल पण तुझा वक्ती असं तोडीन.
आलीस बरं इथं तंतार करत आणि तू कमी राखील पण तकतीयस काय?
मग तुला म्हणते इथं काय करू नको हो बाजूला. तुला काय वाटतंय शेत टोकलं की झालं बे?
शेट टोकले झालं म्हणजे काय करशील का तू?
हा आता पत्र टोकून लाव घे.
बापा ज्येष्ठ नसल्यानेच करायला लागली आजोबा घालतीयस.
बापाचं येते माझ्या बापाचं नाव घेऊ नको.
मग इथं आजम घालायचं नाही तसला.
हा माझ्या बापाचं नाव घेऊ नको. तुझा नवरा घेतो का तू घ्यायला लागलीस का आता?
तू घ्यायला लागले म्हणजे आमजम कशाला घालतीस घेतलं तू?
हा मी तुझ्या बापाचं नाव घेते का?
बापाचं किती का ह्याव करती का?
अगं तुला राग उकल सारवलेली उकलते तुला कशी बिनाकली देत कसे तसे कर नको बरं का.
तू बरं सारवलं तिकडं भांडणं करू बरं तू सांगते.
हा मला काय घेणं देणं नाही.
ए भांडणं करू नका ए.
हा मला काय घेणं देणं नाही म्हणून तुला सांगते गोडे जा गोडीत काम ते
ए उकर. ए उकर तुझ तू. ए ताई ए काय येड्यागत करायला लागली आहे?
मी हेच उभा राहते. हान माझ्याच पायावर, माझ्याच पायावर हान, हान माझ्या पायावर.
तर काय नाटकच करते नाही गोतच.
ना नाटक करते मग तुला काय वाटतं मी ऐकायचं आहे तुला?
तू ऐकायची फिरकुडाची
हा घाल माझ्या पायातच घाल. हान हान माझ्या पायावर, हान हान माझ्या पायावर.
सारं खो तिकडं.
तुला काय वाटतं हे करेल काय?
तुला येतंय का?
आ.
तुला लय येतंय म्हणजे तुला सांगितलं का गोडीत इथं उकरू नको म्हणून.
माणसाच्या अंगावर पळतीयाच सारवून टणाकलेली.
बरे तू सारवले टणाकले. हात लावायचं का शरीराला माहित नाही.
नाही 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 मी वाहने बदमाश आहे का?
माना ए तुला गोडी सांगते तू भू बाजूला, तू बाजूला हो. तसले मला हे कर नको. आख नुसतं आखून का करणार आहे? आख मी जातच नाही कुठे इथं हालतच नाही. आखून का करायचंय?
अगं नको हालू, तुला काय भीती काय मी?
ह्या डबऱ्यातच पुरती तुला. आख तो डबरं खांदून मी पुरती तुला डबऱ्यात.
अगं मी तेवढा तो बच्चे एवढं नंबर खानती मी.
हा बर खान मला पुर म्हणजे तुला बरं होईल.
आ मला मला पुराय निघालीस काय?
नाही मला पुर म्हणजे तुझ्या गळ्यात होईल.
ए ताई ए.
तुला सगळं तुझ्या हातात मी ना, कारभार मिळाल, सगळं मिळाल.
नवा तुझ्या मिळाला फाटफाट करायला लागली काय?
जमीन तुझ्या नावावर मिळाल, सोनं मिळाल मुलूकभर.
ए कालवा करू नका उग.
मला कुणाचं काय नक.
ए ताय, ए
तुला 2 रुपया झालं बस झालं.
माहिती आहे, हा?
ए ताय,
मला माहिती आहे तुला पाहिजे असतं का बाहेर बांधून?
तुलाच पाहिजे सोनं का? तुला सोन्यात घालायची या.
ए ताय, ए ताय, इकडे ये.
हा, सोनं पाहिजे आहे. काय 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 करताय? नाही मला कुणाचं ऐकायचं, मी
इकडे घे,
तिला तुपात गोळा, साखरेत गोळा, ती नाही
ऐकतच नाही.
इकडे ये.
बदलणाऱ्यातली.
पण मी तुला गोडी सांगते, तू माझ्या नादी लागू नकोस.
पुनमे तुझ्या नादी लागाय मला कुठं आहे बाई?
हा,
तुझी तिची तर आमच्या नादी लागाय. तुला काय काम धंदा नाही म्हणून.
ए इकडे तुला सांगतो, जायचं आहे आपल्याला, जायचं आहे तुला सांगतो तिकडं टेंभुर्णीला जायचं आहे.
काय सांगायचं? कुठं कुठं जायचं आहे पण? नाही, मग टेंभुर्णीलाच येत नाही. काय टेंभुर्णीला करणार?
अगं
माझा आई बाप चांगले आहे ते. का जायचं तिकडं?
या म्हणली तकडं ग,
हा, मी फोन केलता की.
साडी ही घेतो म्हणली ती.
हा, साडी सकट नको मला म्हणलंय.
गा बसा का तुम्ही काय भेता का तिला एवढं हे करताय या?
हा हा, बेत नाही हे, पण मी भीती नाही मला. हा, आता डोकरं खांदून मला पुरायची आहे.
साऱ्याला बॅग घालशील, मी नाही भेट तुला. हा तू पुरके म्या खांदले, म्या खांदलेल्या डबऱ्यात तू पुराय मला मोकळी जायच की.
हा, हिला चारी नाही का चारी आणि डोकरं खांदायच्या या. मग हायच का नाही मोकळी?
हा मी नाही तुला पुरणार तर तू आहे की मोकळी?
हा, मग मी तेच म्हणते, हाय हाय, मी तयारच आहे.
माझं माझं मला पुराय डबरं काढायला लागली का?
बर बर, खांद.
तुझ्या मनात समाधान झाली ना?
होय होय हा, खांद.
होय होय. तिला जरा गोड बोललं का ती ती म्हणते का नाही माणसाला बोट दिल धराय का ती बाक टकुरू बसतय या.
ए गोड काय बोलली मला? काय बोलली गोड तू?
काय बोलले माझे?
काय बोलली गोड? काय बोलली ग? हा, तोंड घेऊन बोलतीयस.
चार रोज लय हे केलं जरा गुळू गुळू का हिला वाटलं मलाच नमते ती या.
नाही ना, तुम्हाला काय वाटलं मी देवाला आले ते आता हिला विसरून गेली असं वाटलं तुम्हाला का? म्हणून हे करताय तुम्ही बे. पण विसरत नाही मी.
चांगल्या कामाला आडवं येऊ नको.
हा,
ह्या सगळं खांदून हे सगळं पाया काढून घ्यायचं आहे.
ए मी हलतच नाही इथनं.
ही साय का लागली आता ही सगळं
काय का उद्या नाही तर तिनं राहू द्या, तिला धावती राहू द्या तिनं.
ही
काय लावतीस मला?
हा, राहू तू नुसती राहू.
मस्त मी सारं बघून बसली या.
हा,
मला धावणारी आलीस तू. मी लय 80 वर्षाची पुक्ती असल्यागत करू नकोस मला. हिला धावती हिला हे करते.
तुला बघायचंय काय? माझ्या नादी लागू नको. बघायचंय का तुला?
गपकी काय
काय बघायचं
बघायचंय तुला?
बघायचं,
बघायचं या? हा
तुला बघायचं सिमेंट उकरून बघा, पण माझ्या नादी लागू नको.
उकरेल माझे मला बघायचंच काय तर ये बरं तर
हा, बघायचं काय तुला?
गपकी
परत तुम्ही तर पाडते तुला एका.
नखरे नखरे नको करू मी आधी.
येशील का तू हातात अजून तुम्ही तर पाडते का?
हा, पड बर तुम्ही देखील पड बर.
बस झालं तुझ्या आरी जायचं आता.
गपकी, आधीच कसा बसलाय गपकी.
हा,
हा हिच्या आरी कुठवर जातो? कसा बसला आणि काय बसला आरसा हेच काही. हा माणूस गप बसला का लयच करता या.
नादी लागू नको माझ्या. मी तुला काय वाटते?
तुला हेच करीन आणि तुला तीच करीन आणि भ्यागाल ती काय धमक्या देते आम्हाला.
ए बर ती
बघायचंय का तुला? तुला बघायचंय का? सांग नुसतं.
तू नुसतं अगं कालवा करून तू अगं राव.
ये का ये बघते तुला बी. या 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 हे तर तुला बघते. तसलं भ्यागाल नकोस मला.
तुला तुला गोडीत ऐकायचं नाही माझं.
हा, या या का तू इथं या. मला ह्यात नाही तर काय आता तुम्ही का बसाव नुसतं. हा, या
ए
ये चल चल बाजूला चल.
या इथं या.
मला पडते काय का? मला पडते काय? हा, मला पडते काय? तुला काय वाटतं का मी ऐकल तुला? मी हा, ये बर मोर.
तुला काय वाटतं का कुठवर मी ऐकत नाही का?
हा, ये बर मोर.
हा? तुला काय वाटतं बारके म्हणून ऐकत नाही?
हा, मग करेल काय?
मी उकरूनच टाकेल सगळी.
काय म्हणते मग? काय म्हणते?
दाखव दाखव ते उकरून, दाखव दाखव उकरून.
तुला काय वाटतं? हा, तुम्हाला वाटतं जेसीबी बोलवायला हे काय करणार हे?
मग बोलावता की जेसीबी?
तुम्हाला का होतं या? मी उकरते. जेसीबीला का पैसे देऊ? एवढी मोठी मी आहे की बाजरीन.
उकर की, उकर इथं.
मग सरकी बाजूला हो, सरकी बाजूला.
सारखे माझे हिम्मत असेल मला आडवं जाऊन तुला उकरून दाखव तू.
हा, आडवं जाऊन म्हणजे तू मग गोडीला बाजूला हो.
हा
गोडी तू नाही घालील बघ.
बाजूला हो माझी, मी बाजूला होते ना, उकर की तू माझी, आहे का नाही? मी बघत बसती.
हा, मग मग तेच करणार आहे मी, तेच करणार आहे आता.
हा तेच करणार आहे. आणि तुला तेच पाहिजे का? तुला गप म्हणते, गप म्हणते तुला. येडा किती बी घाल तू, याच नुसते टिकावच लावून दाव तुम्हाला. हा तू या नुसते टिकावच लावून दाव. तू इकडून येडा घाल नाही तिकडून घाल. माणसाला नुसतं हिनं आरी कारी घातलं. या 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 ग या.
दात खाऊ नको तशी, दात खाऊ नको, दात खाऊ नको.
दात खाऊन म्हणजे टिकाव घेऊन तुला सांगते जाऊ नको म्हणून. टिकाव घेऊन जाऊ नको म्हणते तुला.
माझ्या हात वरती आहेस का ग?
मग तू उकरायचं असेल, उकरायचं असेल मी बघत बसू काय?
तुला काय नवऱ्यानं ताजी घातली काय? ताजी घालून हा बघत बस काय म्हणजे?
बघत बसू काय मी? तू उकराय गेल्यावर बघत बसू काय मी?
हो बाजूला.
काय हो बाजूला? लोकांचं आणलंय निकडं, ते बी त्याला बी हुशार लागली.
तुला काय घेणं देणं आहे? लोकांचं अन्याय सत्य झालं, तुला काय घेणं देणं आहे? तुझ्या नवऱ्याकडे पैसे आहे म्हणतो नवीन आणशील बाया, माझ्यापाशी नाही की पैसा.
काय करू?
हा,
पैसा नाही म्हणजे आम्ही आणून सोडून इकडे घेते काय मग घेतली?
मला काय घेणं देणं नाही, तू गपचूप बस.
आ गपची बस तर जा तिकडं. तिथं हात लावायचं नाही तुला सांगते.
कुठं जाऊ, कुठं जाणार आहे मग?
कुठं जायचं तिकडं? पलती पडतं झाडाखाली जाऊन.
हा, तूच पड जागे जा, लय कामाचे.
तुझ्या मी मोकळी नाही ना, मला काम करायचंय.
हा, कर मग काम, काम कर आता.
तुला हो तिकडं म्हणते या.
तुला मला शेडात जाऊन देत नाही का तू? हा, शेडात जाऊन देत नाही का?
जा की परत इथं हे कर की तुला सांगते कसं आहे ते.
हा हा, कर.
बस निवांत
तू कडा कडाला नसते बघ, मी हे तर माझ्या बसून बघते. हा
बस बस, तू तिथंच बस, तिथंच बस तू.
हा, बसते. दाव, ए दाव दाव मला तू.
बस उन्हात मला काय घेणं देणार आहे? फक्त माझ्या ह्याला हात लागला नाही पाहिजे तुला सांगते.
बाय, हात लागला तुझ्या काय, तुझ्या नावावर आहे काय?
नाव आहे का म्हणजे तू उद्ध्वस्त करशील, मी बघत बसू काय?
नाही नाही, तुझ्या काय नावावर आहे का काय? हा, आम्ही तेच करणार आहे.
आ मी तीच करणार आहे.
अगं तू आता आडवी आली, परत थोड्या वेळाने येशील का? थोबाड घेऊन जाशील शरीराकडे मसरागत.
तू बरं का? तू आता येळभर इथं बसू शकते, मी नाही का बसू शकत?
हा, मी नाही बसेल मग तेच म्हणते, माझंच राज्य आहे, माझंच राज्य आहे
आ मला मला कुणा ठेवायचं साठवून
ए गपके पाक कसा बसवा लागली
म्हणते.
तुला ठेवायचं नाही मला कुणा
हा,
ती ना धर लागू नको.
ठेवायचं? आ हिला करायचं नाही कायसाठी मला सांगून ठेवायचंय का?
शांत बस ना तुझं घसावरून काय करायचं काय?
माझी 10-12 जगायची ती काय?
शांत बस.
आ एका गाव आहे म्हणून मला हे करतेस काय?
अगं बस की शांत. ती ना ईडी झाली, तू पण ईडी होते संग.
हा, बायकोला स्वतःच चांगला येडी आहे मी, आणि तुमची बायको बरी चांगली आहे या. हा, स्वतःच माहित चांगलं, लोकांचं म्हणजे वाईट.
चांगले आहे म्हणजे वाईट ना वाटलं तरी गावाला काय नवऱ्याला
अगं अगं पर तू चांगल्या कामाला का आडवी येतेस?
चांगलं काम काय? काय चांगलं काम आहे?
मधी बसलीस तू.
सोनं घ्यायचं म्हणलं तेव्हा सोनं घेतलं नाही, आता हे चांगलं काम दिसतं काय तुम्हाला?
तुला तुला सोन्यात तुला सोन्यात मडवायचे का?
तिला सोन्यात उडवायची आहे, ढिगारा लावा तिच्या अंगावर सोन्याचा, मग ते समजायला गोड आहे या.
घर घर राहायला पाहिजे नको तुला.
अगं तुझ्या तिला चार तोळा घेणार आणि ढिगारा लावणार आहे.
हा.
भल्या भल्या मोठा इथं बाजार सांगते, जा निघून इथनं.
ना बाबा, चार चार तोळा घ्यायचं चालता बोलता आहे ना का, म्हणून तुला चार तोळा घेतो.
हा, मग तेच म्हणते, घर बांधायचं चालतं बोलताय का?
हा
बांधून दाव आता, मी असतो ना इथं.
हा, जाऊनारच आहे बांधून.
आणि दाव बांधून.
तू असताना अजून तुला कुठं पळव बिळवून लावत नसतो आम्ही.
आणि मी जातच नाही, मी जात नाही आणि जातच नाही मी.
हा आणि तुला भेट बी नसतो आम्ही, आणि भेटू बी आम्ही तुला.
ए बरं जाऊ दे विषय सोड सर, मला ती चूल काढायची आहे.